श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. तर आज घेऊन आलेलो आहोत आपण मुळ्याची पराठे कसे बनवायचे. मुळ्याची रेसिपी आहे. मुळ्यापासून मस्त असं बघा काटोकाट सारण गेलेलं, दिसायलाच किती जबरदस्त दिसतेत ना, मग खायला चव बघा कशी भारी असेल ना. एकदम मस्त असे पराठे बनवून घेतलेले आहेत. सध्या आता मुळे भरपूर बाजारामध्ये येतात विकायला, त्याच्यामुळं म्हणलं चला मुळ्याचे पराठे बनवूया. तर काय केलं बघा, मुळे घेतले. तर आता मुळे कसे आहेत बघा, मी जे आणलेले आहेत ना बाजारून आमची, तर ते थोडे छोटे छोटे, तर मोठ्या साईजचे भेटले तरी तुम्ही चालतात. मग काय करायचं, आपल्याला त्याला खिसून घ्यायचं आहे. खिसताना जरा बारीकच खिसणी घेतली, जेवढं बारीक खिसाल तेवढा पराठा मग फुटणार नाही. आणि जे असं वरचं साल्ट निघतं बघा खिसताना, ते काढून टाकायचं. तुम्ही बटाट्यासारखं छालून पण घेऊ शकता. मुळे छोटा असल्यामुळं मला ते छालायला थोडा प्रॉब्लेम होत होता, म्हणून मी आपलं असंच खिसून ते वरचं कातडं आपण मग त्या निघतं बाजूला, तर ते काढणार आहे. तर मुळा बघा पूर्ण आपण सगळे खिसून घेतलेत मुळे, पांढरे शुभ्र असे. आता याला काय असतं, पाणी भरपूर असतं मुळ्याला, पण तरी पण याच्यातलं सगळं पाणी निघून जावा. मग जर नंतर पाणी जर राहिलं तर मग पराठा बनवता येणार नाही ना, म्हणून काय करायचं, याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून याला असं मीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, भरपूर असं त्याला पाणी सुटतं मिठामुळं. आणि पहिलं त्याचं अंगचं पाणी तर आहेच, पण मिठामुळं आणखी पाणी सुटतं आणि मग भरपूर असा कोरडा कोरडा मुळा होतो. असं चाळणीतून आपण पाणी काढून घेणार आहोत. चांगला दाब देऊन असं पिळून सगळं पाणी याच्यातलं काढून घ्यायचं, म्हणजे तेवढेच पराठे एकदम परफेक्ट असे बनते. आणि काय होतं, नंतर जर तुम्ही सारण बनवताना मुळ्यामध्ये मीठ टाकलं का मग पाणी सुटतं. मग पराठा बनवताना थोडंसं काय होतं, पाण्यामुळं नाहीच नाही होत, कारण की ओलसरपणा असतो, लाटायलाही होत नाही. बघा एवढं पाणी निघलं आपल्या मुळ्यामध्ये, तर सगळं पाणी काढून घेतलं. आणि आता मिठाची चव पण त्याच्यात आहे. सारण बनवताना अगदी थोडंसं नंतर टाकायचं आहे, मी दाखवतेच पुन्हा. आणि खरं तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, कारण की व्हिडिओमध्ये कसं नवीन नवीन ट्विस्ट येत राहतात समोर, कारण की मी सगळं काय आधी दाखवत नाही. कसं असतं, थोड्याफार गोष्टी शेवट शेवटपर्यंत लक्षात येतात. पूर्ण व्हिडिओ बघत जा, नक्कीच रेसिपी ट्राय पण करून बघत जा आणि मला कमेंट करून पण नक्कीच सांगत जा. मग काय करायचं, तेल टाकलं बघा कढईमध्ये, मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरे टाकायची, जिऱ्याला चांगलं फुटून द्यायचं. मग टाकली हिरवी मिरची, हिरवी मिरची टाकली की थोडंसं आपण आलं खिसून घेतलं, म्हणजे अद्रक खिसून टाकायची. आणि नंतर सगळं हे परतलं की ह्याच्यामध्ये टाकायचा कांदा. कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा बरं, मोठा जर घेतला तर मग पराठ्यामधून बाहेर पडणार, मग पराठा आपला फुटणार. त्याच्यामुळं होईल तेवढं कांदा बारीक कट करून घ्या. आणि तेवढं चॅनलच्या सबस्क्रायबर बटनवर दाबा, कारण की सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे बरं. तुम्ही नक्कीच सगळ्यांनी सपोर्ट करा. तर आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. बघा पूर्णपणे कांदा आपण छान असा परतून घेतलेला आहे, पूर्ण कलर त्याचा चेंज झाला आहे. नंतर आता याच्यामध्ये काय टाकायचं, मुळा.
एवढा कांदा परतून घ्यायचा आणि नंतर मुळा टाकायचा. जेवढा कांदा छान परतला का मग ते मऊपणा होतो त्याला आणि पराठा फुटत पण नाही. तर आता मुळ्याचं काय होतं, पाणी तर सगळं आपलं काढून घेतलंय, मस्त मोकळा होतो आता मुळा. आणि परतून याच्यासाठी घ्यायचं, कुणी कुणी कच्चंच वापरतं बरं. परतून घेतलं का आणखी थोडंसं ओलसरपणा आहे का ते पूर्णपणे कोरडा होऊन जातो, त्याच्यासाठी नक्की परतून घ्या. आता टाकली कोथिंबीर भरपूर अशी, कोथिंबीर टाकली की थोडीशी हळद टाकायची, मस्त असं कलर पण छान दिसला पाहिजे ना सारणाचा म्हणून. मग काय करायचं, मिरची पावडर टाकून घ्यायची. मिरची पावडर ही तिखटवाली आहे म्हणून थोडीशी टाकून घेतली. नंतर आमचूर पावडर टाकायचा. आमचूर पावडर अर्धा चमचा टाकला, याने काय होतं मस्त टेस्ट येते बघा. मुळ्याचं जर पराठा बनवत असताना नक्कीच आमचूर पावडर वापरा. आमचूर पावडर नसेल तर थोडासा चाट मसाला जरी वापरला का तरी पण चालतो. तर मस्त याला आता परतून घेऊ. तर मस्त असं पूर्ण सगळं परतलं की छान असा कलर येतो त्याला आणि दिसायला पण छान दिसतं आणि चवीला पण भरपूर भारी दिसतं. तर अगदी थोडंसं आता मीठ टाकायचं, कारण की मुळ्याला मीठ आहे, फक्त हे कांदा वगैरे टाकलाय म्हणून थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर बघा असं सुटसुटीत झालं का नाही पूर्ण, अजिबात त्यात ओलसरपणा राहत नाही, म्हणजे पराठा लाटायला जड जात नाही, अगदी पटकन पराठा सहज माणूस लाटू शकतो, कारण की ते फुटत नाही. मग काय करायचं, हे सगळं सारण मी कढईमधलं प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे थंड होतंय. आणि कसं आहे, कणिक तर मळून घेतलेली आहे. कणिक मळवलेलं मी नाही दाखवलं, कारण की कणिक कसं आहे प्रत्येकाला चपातीला जशी कणिक मळतो का तशीच मस्त मऊसूद अशी कणिक मळून घ्यायची. आधी मी मळून ठेवली होती, थोडा वेळ कधी बी कणिक मळून ठेवली का चपाती असो पोळी असो पराठा असो मग ती मऊ पडते. तर मस्त असं लुसलुशीत मऊ अशी उंडा मळून घेऊत आणखी आणि मग बनवायचे बघा पराठे. तर बघा असं मऊ मस्त उंडा मळून घेतलाय. आता काय करायचं, पोळी जशी बनवतो ना सेम तसंच थोडासा उंडा घ्यायचा आणि ह्याला थोडंसं लाटून घ्यायचं. तुम्ही असं वाटीसारखं करून भरलं सारण तरी चालतं, पण लाटून घेतलं का जरा थोडी मोठी पारी होती, मग त्याच्यामध्ये काय होतं अशी दाबायची गरज लागत नाही, डायरेक्टच असं आपण सारण भरू शकतो. आणि याच्यामध्ये अशी लाटून सारण भरून घ्यायचं आणि मस्त आता याचं तोंड पॅक करून घ्यायचं बघा. सोपे तो, अवघड काहीच नाही आहे, झटपट होणार आहे. सध्या मुळे आहेत त्याच्यामुळे आणा आणि नक्कीच करून बघा. आणि छान छान रेसिपीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर असं तोंड दाबून घेतलं आणि नंतर असं याला दाबून घ्यायचं. दाबून याच्यामुळं घ्यायचं कारण की सगळं सारण आहे ना काटोकाट गेलं का मग ते चांगलं लागतं, नुसतं मधीच म्हणल्यावर नाही चांगलं ना, तर काटोकाट सारण जातं दाबून. आणि मस्त हलक्या हलक्या हाताने असा पराठा लाटून घ्यायचा, काटाकाटाने काटाकाटाने लाटत चालायचा हलक्या हलक्या हाताने.
आणि थोडासा जाडसरच ठेवायचा, लई काय पातळ करीत बसायचं नाही. पराठा म्हणलं पराठा नावच असंही मोठं ठा, त्याच्यामुळं मस्त असा पराठा बघा तयार झालाय. छोटे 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 मस्त बनवून घ्यायचे. छान याला भाजून घेऊतं. तुम्हाला जर याला तूप लावायचं असलं तरी चालतं, बटर लावायचं असलं तरी चालतं, तेल लावायचं असलं तरी चालतं, आपल्या आपल्या आवडीनुसार लावू शकता. तर मस्त असं आता मी तेल लावून घेणार आहे, आपल्याला काही तूप आवडत नाही बघा, त्याच्यामुळं मग तेल लावून घ्यायचं मस्त दोन्ही साईडकून छान. आणि मस्त असे चमचमीत पराठे खायचे. तुम्ही दही घेऊ शकता, चटणी घेऊ शकता, केचप घेऊ शकता, ज्याला जसं आवडतं तसं खायचं बघा. काही नाही असंच खाल्लं पाहिजे तसंच खाल्लं पाहिजे काही नाही. फक्त असे पदार्थ बनवले का मस्त भारी लागतात, कारण की रोज रोज त्याच पद्धतीचं खाऊन बी थोडासा कंटाळा येतो, वेगळं काहीतरी करायचं. तर मस्त पराठा तयार आहे. दुसराही आपण बनवून घेऊ, तर कारण की एकच बनवून दाखवायचं म्हणलं का थोडं वेगळं वाटतं, म्हणून आणखी दुसरा पण दाखवायचा असं, कारण की ते बरं नाही दिसत. आणि मला असे बी सगळे लाटून घेणार आहे मी शेवटीला, पण आधी दोनच तुम्हाला दाखवणार आहे. मग सगळे झालेले तर मी पहिल्या स्टार्टिंगला पण दाखवलेच तुम्हाला मस्त मऊ लुसलुशीत असे आपले पराठे. तोंड पॅक दाबायचं बघा पराठा बनवताना, म्हणजे काय होतं सारण बाहेर येत नाही. आणि मस्त दाबून असं असं हाताने जरी तुम्ही सारणमध्ये पांगवलं का तरी चालतं, काटोकाट जातं. आणि मस्त हलक्या हाताने घ्यायचा पराठा लाटून छान असा. गडबड करून जर पटपट लईच दाबून लाटला की मग सारण बाहेर पडू शकतं, असं पण होतं, म्हणून हलक्या हाताने मस्त असं लाटून घ्यायचा. तर बघा दुसराही आता आपण भाजून घेऊ, तर मस्त याला पण तेल लावून घ्यायचं. एक नंबर असे मुळ्याचे पराठे होतात. नक्की नक्की करून बघा. मुळे आणा बाजारून आणि नक्कीच पराठे करून बघा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी तीनदा सांगितलं या व्हिडिओमध्ये बरं का, कारण की सबस्क्रायबर ना जरा माझे थोडे कमीच आहेत बरं, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे. तर सगळ्यांना बघा हे असे किती पराठे झालेत, 1 2 3 4 5 पराठे तयार झाले बघा तेवढ्या सारणाचे. छोटे छोटे मुळे होते, मोठे असते तर आणखी सारण जास्त पडलं असतं. आणि बघू शकता कसा बरं एकदम काटाला असं सारण भरलेलं आहे आणि काय चव आहे ना, काय सांगायचं तुम्हाला. नक्की करून बघा. धन्यवाद सर्वांना.